आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात स्वच्छता अभियान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 7 कलमी कृती कार्यक्रमातील अभियान. सांगलीतील पोलीस मुख्यालय, जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व सर्व पोलीस ठाणे व परिसर या अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांचे संबंधित प्रमुख अधिकारी व अंमलदार यांनी आज श्रमदान करून कार्यालय व परिसर स्वच्छ केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन 100 दिवसात राबविण्यात येणाऱ्या कामाबाबत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या 7 कलमी कार्यक्रमामध्ये शासकीय कार्यालयाची स्वच्छता करणे हा महत्त्वाचा भाग होता. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या संकल्पनेतून आज शनिवारी सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांचा परिसर संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी एकत्रित येऊन श्रमदान करून सर्व कार्यालय व बाहेरील परिसर यांची स्वच्छता केली. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र झालेल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावलेली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सर्वांनीच स्वच्छता अभियानात उत्साहाने सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.